नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी मुंबईत आंदोलन केले. बहुचर्चित हैदराबाद गॅजेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यास शासनाने मान्यता दिली. तसेच पश्चिम महाराष्ट्रासाठी मराठा समाजासाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले सातारा गॅजेट लागू करण्यासाठी शासनाने एक महिन्याची मुदत मागितली. एवढंच नाही तर जरांगे यांचे आंदोलन यशस्वी झाले. हजारो मराठा बांधव मनोज जरांगे यांच्या आंदोलनात सहभागी झाले होते. एकोणतीस ऑगस्ट पासून पाच दिवस हे आंदोलन सुरू होते. या दरम्यान महाराष्ट्रात अनेक राजकीय घडामोडी देखील घडल्या. जरांगे यांच्या आंदोलनाला राजकीय पाठिंबा असल्याचा आरोप करण्यात आला. शरद पवार, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे यांच्यासह महाराष्ट्रातील बड्या नेत्यांची डायरेक्ट नावं घेऊन मनोज जरांगे यांनी या आरोपांबाबत मोठा खुलासा केला आहे. नुकतंच एका मुलाखतीत मनोज जरांगे यांनी अनेक खळबळजनक खुलासे काही नेत्यांवर गंभीर आरोप देखील केले आहेत. दरम्यान मराठा आरक्षणासाठी लाखो मराठा आंदोलनात उतरले. या आंदोलनामागे इतर कोणाचा हात असता तर एकाही मराठ्याला आपण प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो, अशी ठाम भूमिका मनोज जरांगे यांनी मांडली. एवढंच नाही तर आंदोलनात इतर नेत्याचा हात असता तर ते धिंगाणा घालून मोकळे झाले असते, असंही जरांगेंनी सांगितलं. आपल्याला आरक्षण हवं आहे, राजकारण करायचं नाही, असं जरांगेंनी सांगितलं. तसंच मराठा आंदोलनामागे कोण आहे हे शोधण्याचा आटोकाट प्रयत्न झाला. शरद पवार, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, राहुल गांधी ते पार फडणवीसांचंही नाव मराठा आंदोलनाशी जोडलं गेल्याचं जरांगे म्हणाले. एकंदरीतच मनोज जरांगे पाटील यांनी यामागे कोणत्याही नेत्याचा हात नाही हे स्पष्ट केलं आहे. दरम्यान हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. दसऱ्यापर्यंत हैदराबाद गॅजेट नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटप व्हायला हवं, नाहीतर राज्यात एकाही नेत्याला फिरू देणार नाही, असा गंभीर इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. तसंच छगन भुजबळ यांच्या डोक्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. मनोज जरांगे पाटील यांनी या मुलाखतीमध्ये यामागे कोणत्याही बड्या नेत्याचा हात नाही हे स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.